तर मंडळी, कायम आपण दावण बघत असतो अकोलकर पाटलांची. तर आज किती जोड्या आणल्या? आठ जोड्या आणलेल्या आहेत. तर एक जोड इकलेली, त्यांचं पाहिलं आपण, त्यांची मुलाखत वगैरे घेतली शेतकऱ्याची. आणि त्यांच्याकडे खात्रीचे बैल असते, टॉपचे बैल जोड असतात. ह्या जोडीची काय सांगितली भाऊ? एक लाख वीस हजार किंमत सांगितली. दाताला कसे येतं? चार चार दाती आहे बघा. जोड पण एकदम भारी आहे, किंमत पण टॉपचीच असते आणि टॉपचीच बैल जोड असते इथं ह्या दावणीला. तर ठीक आहे, ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगितली. दाताला कशी येतं? सहा सहा दाती आहेत बघा. जर घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर आपण विचारणार आहोत. त्यांच्याकडे भरपूर अशा जोड्या असतात. तर ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
त्यांचे एकवीस.
एक लाख वी वीस हजार किंमत सांगितली. दा दाताला कडदात येतं. तर जोड्या पण भारी येतं. तर ठीक आहे, अजून एक जोड आहे. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगितली या जोडीची, बघून घ्या. तर अं, दाताला कसे येतं?
हे जुळले तर.
जुळले तर. तर हा शिंगल आहे का? हा शिंगल आहे. तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो जोड लावायचा असेल तर बघून घ्या. शिंगलची काय किंमत सांगितली?
सत्तर.
सतरा हजार किंमत सांगितली बघा. दाताला कसं आहे?
सहा.
सहा सहा दा सहा दाती आहे बघा. हे गावरान येतं. अं, गावरानची किंमत काय सांगितली?
त्यांचे नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगितली. बघू शकता, गावरान बैल जोड आहे. दाताला कसं आहे?
जुळलेले तर.
जुळलेले दाताला. ठीक आहे. तर अं, अकोलकर पाटील, या वरात काही कमी जास्त थोडंफार होणार ना?
होईन होईन.
तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या.
नव्वद एकवीस अडतीस अडुसष्ट अठ्ठावन्न.
हम्म. तर अकोलकर पाटलांचा नंबर घेतलेला आहे आपण, त्याला संपर्क करा आणि खात्रीशीर तुम्हाला या दावणीला कायम म्हणजे टॉपचे बैल घ्यायचे असले तर या दावणीला आवश्यक भेट द्या, बोधेगाव बैल बाजार.